ऐतिहासिक क्षण. इचलकरंजी महापालिकेच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीला नागरिकांचा भरघोस प्रतिसाद. इचलकरंजी महापालिकेच्या पहिल्या ऐतिहासिक सार्वत्रिक निवडणुकीसाठी शहरात मोठा उत्साह पाहायला मिळाला. सकाळपासूनच मतदान केंद्रांवर मतदारांच्या रांगा लागल्या असून नागरिकांनी लोकशाहीच्या या महत्त्वाच्या प्रक्रियेत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. पहिल्यांदाच महापालिका निवडणूक होत असल्याने तरुण मतदारांमध्ये विशेष उत्साह दिसून आला. महिला, ज्येष्ठ नागरिक तसेच नवमतदार मोठ्या संख्येने मतदानासाठी बाहेर पडले होते. अनेक मतदान केंद्रांवर सकाळच्या सत्रातच चांगली मतदान टक्केवारी नोंदवली गेली. निवडणूक प्रक्रिया शांततेत आणि पारदर्शक पद्धतीने पार पडावी यासाठी प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पोलीस बंदोबस्तासह मतदान कर्मचारी आणि निरीक्षक तैनात असून मतदारांना कोणतीही अडचण येऊ नये याची दक्षता घेण्यात आली होती. नागरिकांनी मतदान करून शहराच्या विकासासाठी सक्षम नेतृत्व निवडण्याची संधी साधावी असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले होते. इचलकरंजीच्या राजकीय इतिहासात महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या या पहिल्या महापालिका निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.